तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातल्या संशोधकांनी धरणांमधला धोका ओळखण्यासंबंधीची एक अभिनव यंत्रणा विकसित केली. या यंत्रणेमुळे नागरिकांना काही दुर्घटना घडण्याआधीच एस एम एस पाठवून यंत्रणा सावध करते. बघूया या समाजोपयोगी कामाविषयी.
कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांनी धरणांसंदर्भातला धोका ओळखणारी अभिनव यंत्रणा विकसित केली आहे.
The Koyna Dam has breached. The Koyna Dam has breached. Please move to a safe location immediately. Follow the instruction provided by the authorities and use the Sachi Kavach mobile application for real-time updates.
या यंत्रणेमुळे आता आसपासच्या नागरिकांना पूर्वसूचना देणं आणि सावधान करणं सोपं होणार आहे. आधुनिक प्रणालीद्वारे धरणांसंदर्भातला धोका आता तात्काळ ओळखता येणार आहे. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातल्या संशोधकांनी हा धोका ओळखणारी यंत्रणा नुकतीच विकसित केली आहे. यासाठी भूगोल अधिविभागातील संशोधक शुभम गिरी गोसावी, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर सचिन पन्हाळकर, इचलकरंजीचे प्राध्यापक परेश मट्टीकल्ली, सातारा इथले डॉक्टर गणेश निव्हेकर आणि डॉक्टर तुकाराम डोंगळे यांनी एकत्र येत ही यंत्रणा विकसित केली आहे. या संशोधकांनी An Integrated System for the Detection of Dam Breaches, Early Warning and Evacuation Assistance या शीर्षकानं आपलं अभिनव संशोधन प्रसिद्ध केलं आहे. ही यंत्रणा सेन्सरद्वारे चोवीस तास कार्यरत राहणार असून यंत्राच्या साहाय्यानं आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सतर्क करणार आहे. यामुळे क्षणाचाही विलंब न होता आसपासच्या नागरिकांपर्यंत याविषयीचा संदेश एस एम एसद्वारे तत्काळ पाठवता येणार आहे आणि पुढचा धोका टाळता येणं शक्य होणार आहे.
पुराच्या संदर्भात शिवाजी विद्यापीठामध्ये भूगोल भूगोल विभाग तसेच Centre for Climate Change and Sustainability Studies याच्यामध्ये यावरती संशोधन डी एस टी सर्फचा एक प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत होतो, ज्याच्यामध्ये आम्ही फ्लड वॉर्निंग सिस्टीमवरती काम करत होतो. ह्या गोष्टीवरती काम करत असताना आम्हाला एक गोष्ट जाणवली की फ्लड, पुराचं ज्या वेळेला आपण नियंत्रण म्हणतो तर त्याच्यामध्ये धरणांची जी क्षमता आहे आणि धरणांचं जे व्यवस्थापन आहे तर त्यांचा अत्यंत महत्त्वाचा भाग असलेला आपल्याला दिसून येतो. भारत असा देश आहे की ज्याच्यामध्ये जवळजवळ सहा हजार धरणं आहेत आणि याच्यामधली बरीचशी धरणं जर आपण पाहिली तर त्यांचं आयुर्मान जे आहे तर ते जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष, काहींचं सत्तर ते ऐंशी वर्ष झालेलं आपल्याला दिसून येतं. या अनुषंगाने विचार करताना आम्हाला एक गोष्ट जाणवली की यांची सेफ्टीच्या बाबतीत जे आहे तर त्याच्या बाबतीत मेजर कन्सर्न असलेला आपल्याला दिसून आलं.
या संशोधनाचा एक भाग म्हणून सची कवच नावाचं मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलं आहे. या ॲपमध्ये त्या विभागातील नागरिकांसाठीची सुरक्षित ठिकाणं आणि हेल्पलाईन क्रमांक यासारखी उपयुक्त माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून संबंधित ठिकाणच्या आपदाग्रस्त नागरिकांपर्यंत तत्काळ मदत पोचवणं अधिक सोपं होणार आहे.
सेन्सर, इलेक्ट्रॉनिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सी याच्यावरती माझं ह्याच्यामध्ये रोल आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आम्ही डेटा कलेक्शन, त्याच्यानंतर त्याचा त्याचा ॲनालिसिस केल्यानंतर सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की प्रूफ ऑफ कन्सेप्ट दाखवणं आमच्यासमोर चॅलेंजिंग होतं. आणि ते प्रूफ ऑफ कन्सेप्ट करण्यासाठी आम्ही internet of things, artificial intelligence आणि वायरलेस सेन्सर नेटवर्क यासारख्या टेक्नॉलॉजीचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या I O T आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आपण आम्ही डे टू डे लाईफमध्ये किंवा करिक्युलममध्ये मग विद्यार्थ्यांना शिकवतो, पण ह्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आम्ही समाजाच्या हितासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे.
या संशोधनासाठी कोयना आणि राधानगरी या धरणांचा अभ्यास संशोधकांनी केला आणि राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रात्यक्षिकही सादर केली. संशोधनातली अचूकता आणि उपयुक्तता यासाठी त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. विशेष म्हणजे या अभिनव कार्याची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर जर्मन सरकारनं देखील घेतली. या संशोधनाचं सामाजिक महत्त्व लक्षात घेऊन जर्मन सरकारनं याला पेटंटही दिलं आहे. या अनोख्या संशोधनासाठी विशेष प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या या संशोधनाचं सर्वत्र कौतुक होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी चंद्रकांत कबाडे, कोल्हापूर.
कोकणचा किनारा आणि नारळाची झाडं ही आता